नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियानाकरता भारतीय जनता पार्टीचे नेते किशोरजी धनायत प्रदेश, तसेच आमचे नेते गंगारामजी हिवाळे, केडी रावते, आमचे पवार साहेब, धोंडीरामजी होले व सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित आहे. तरी मी गंगारामजी हिवाळे यांना दोन शब्द मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणी अभियान आपल्या गावामध्ये देशभरात आपली नोंदणी चालू आहे. त्या नोंदणी अभियानाच्या निमित्ताने आपल्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय किशोरजी धनायत, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर शिवनाथजी मानकर, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा सचिव केडी रावते, त्याचबरोबर किसान मोर्चाचे धोंडीरामजी हुले, त्याचबरोबर आमच्याबरोबर आलेले मथरे पाटील आणि रांजणगाव सोनकुंडीचे शहराचे शहराध्यक्ष पवार पाटील, त्याचबरोबर रामदासजी अलावणे, त्याचबरोबर आपल्या गावातील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपण या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट चांगलं नियोजन केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. कारण आज देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी चालू आहे. सदस्य नोंदणी आपल्याला कशा करता करायची आहे? तर भारतीय जनता पार्टीचं काम चांगलं आहे, काम चांगलं आहे. पर्यायानं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं या देशभरामध्ये काम चांगलं आहे. आपल्याला रस्ते दिले, देशाची प्रगती करून दिली मोदीजी.
त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी आपल्या या राज्यामध्ये चांगल्या प्रकारे काम चालू आहे. योजना, चांगल्या चांगल्या योजना आपल्याला दिलेल्या आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे आणि त्याच करायची आहे. म्हणून आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की सदस्य नोंदणी कशी करायची आपण.
संभाजीनगर मधील जवळच तुर्काबाद असल्या तुर्काबाद लिंबे जळगाव येथे आपण बघू शकतात, भारतीय जनता पार्टी वतीने मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी चालू आहे आणि सदस्य जवळपास बराचसा भाग आबाने घेतलेला आहे. आबाचे आज सकाळपासून दौरे चालू आहे. ते दौरे कशा प्रकारे चालू आहे या संदर्भात आपण जाणून घेऊया, कारण भारतीय जनता पार्टी सगळ्यात मोठी पार्टी म्हणून गणली गेलेली आहे आणि या संदर्भात आपल्यासोबत आहे आबा. आबा, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीचे आतापर्यंत देशभरामध्ये 15 कोटी सभासद झाले आहेत. ही संख्या 21 कोटीपर्यंत न्यायची आहे. त्याच्यामुळं देशभरामध्ये सदस्य नोंदणी भाजपची चालू आहे. 18 पगड जाती जमातीला भारतीय जनता पार्टीसोबत जोडण्यासाठी गंजले गांजले उपेक्षित समाज, तरुण मोठ्या प्रमाणामध्ये भाजपामध्ये सहभागी झाले पाहिजे. तरुण नेतृत्व उदयाला आलं पाहिजे. या तरुण नेतृत्वाने समाजाची सेवा केली पाहिजे. याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीमध्ये सदस्य नोंदणीसाठी आम्ही तालुकाभर फिरत आहोत आणि याचाच एक भाग म्हणून आम्ही आज लिंबे जळगाव येथे आलो आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.